काय करताय? हो, न्या ना, काय अडचण आहे का राव?
पुढे काढतात ते बघतो मी आता.
काय अडचण काय तुम्हाला? घेत काय प्रवाशांना?
त्याला माहित नाही, त्याला माहित नाही लावड्याला. काढ आता गाडी. तुला गाडीत दम असेल तर.
असू दे, असू दे, त्यांची मस्तीच आहे, राहू द्याल.
त्या गाडीत दम असेल ना, इज्जत काढ गाडी.
नाही, बरोबर आहे. बसवा ना जेवढे असेल तेवढे.
हो साहेब, जाऊ दे.
नाही नाही, चुकीचं आहे ना हो. ते काय बापाची गाडी आहे का? हा, एक तरी प्रवाशांना एवढा त्रास होतोय.
कोणाला सांगू बा? मग गाडी नको चालवा तुम्ही. ए, मी बोलायचं नाही मला. मी तुमच्यावर आवाज आणि बोलतोय.
नाही नाही, त्याला काय संबंध आहे त्याचा?
वाकडवाले दुसऱ्या गाडीत बसवतो. वाकडवाले असतील तर अजून गाडी आली मागून की बसवतो.
180 किलोमीटर चालत जावं लागेल.
काय?
हो, 10-12 द्या ना. 10-12, 10-12 नाही, आम्ही तर तुम्हाला जास्त. थांबा, दुसऱ्या गाडीत बसवतो. जाऊ दे. तर बरं, एक तासापासून वैतागलो डायरेक्ट.
मला सातारा जायचंय.
तुम्ही पण आपला हे करताय.
बस बस.